नाईन वन सिक्स चेंडू याची देखील आजच्या मैदानात एंट्री आले. आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आणि या आमचे दिनेश ड्रायव्हर पराड इंजवली आपलं देखील आजच्या मैदानात सहर्ष स्वागत आहे. सागर शेठ कर्णोक मालवाडी karjat आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. प्रथम गाडी सुटते बघा. आणि बघा हो, ज्यांचे बैल उतरून झाल्यानंतर पिकअप चालक, टेम्पो चालक आपला पिकअप टेम्पो पार्किंगला नेऊन लावा, सहकार्य करा. भरपूर सारे पिकअप टेम्पो आजच्या मैदानात दाखल झाले, अजून येत आहेत. आपणा सर्वांना विनंती असेल की आप आपण सहकार्य करा. आणि प्रथम गाडी सुटते बघा पायथ्यावरून. ओ मावा कुल्फीवाले ज्ञाना हो फेराला बघा पायथ्यावरून. समोरचे प्रेक्षक सावचित्त वेरा. अरे दादा, प्रत्येक मैदानात पुकारायला लागतंय बिगर हेल्मेटने गाडी उचकू नका म्हणून. का वारंवार आपल्याला अशा सूचना द्याव्या लागतात? संघटनेच्या सूचनांचं पालन करावं. याच्यापुढे बैलांसहित आपल्यावर बंदी येईल, लक्षात ठेवा. बैलांना सुद्धा बंदी येईल. असा कुठला तरी नियम आपली वरिष्ठ कमिटी काढू शकते. त्यामुळे सर्वांना विनंती असेल, जर आपण फेरा जरी मारणार असाल तरी हेल्मेट शिवाय मारू नका. हेल्मेट असेल तरच मारा. गोल्डन देखील आला बघा. बांदा शेठ पालकर, रोशन शेठ पालकर मुद्रे कर्जतकरांचा गोल्डन देखील आजच्या मैदानात दाखल झाला. आपलं देखील सर.